त्यांना दोन हजार बावीस पासन जेव्हा प्रशासन आहे तिथे, म्हणजे नगरसेवक दोन हजार बावीस नंतर नाही कॉलअप झाले, तेव्हापासून जेव्हापासून प्रशासनाकडे हा चार्ज आहे तेव्हापासून मी त्यांना ही माहिती मागितली. मागितल्यानंतर त्यांनी मला हे तेराच कामाची माहिती दिली. तर मला एवढेच का, तर त्यांचं उत्तर होतं मला की काय फायली बिलिंगला आहेत, काय फायली ठेकेदारांकडे आहेत आणि काय फायली पोस्टात जातात येतात. तर मी म्हणलं ठीक आहे सर, मला त्या बाकीच्या फायली कधी मिळतात? तर राजेंद्र शिंदे यांनी मला सांगितलं की चार दिवसात ते उपलब्ध करून देतो तुम्हाला मी. तर मी त्यांना अपील केली चोवीस तारखेला परत एकदा अपीलचं एक पत्र दिलं. मला म्हणले अपीलचं पत्र द्या. मी अपीलचं पत्र दिलं. अपीलचं पत्र दिल्यानंतर त्यांनी काय चार दिवस तर मला ती माहिती काय दिली नाही. त्यानंतर दहा दिवस झाले, बारा दिवस झाले. पण ही जी माहिती घेतली, ही माहिती घेतल्यानंतर मी ते पूर्णपणे एम बी बिल सगळे वाचले. मी वाचल्यानंतर माझ्या अशा लक्षात आलं की जिथं काम नाही झालं तिथं पण बिल त्यांनी दिले. कारण का सांगतोय, ही खूप गंभीर बात आहे, म्हणजे खूप गंभीर गोष्ट आहे की ज्या लोकेशनला त्यांनी काम केलं त्या लोकेशनचे त्यांनी बिल दिले, त्याच्यात नोट आहे त्यांच्या सही शिक्क्यानुसार. हे मी तिथं पाणीस्थळी गेलो, तिथं जाऊन हे सगळे फोटो काढले, तिथं काम झालंय का नाही आणि बघितलं. बघितल्यानंतर एवढी गंभीर गोष्ट माझ्या लक्षात आली की थोरात रेशनिंग दुकान त्यासमोरच माझं, म्हणजे मी तिथं थांबलेला असतो, थोरात रेशनिंगच्या पाठीमागे जे संडास बाथरूम आहेत, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, तिथं असं दाखवण्यात आलं की पूर्ण स्टाईल टाकलेली आहे तिथे. आणि त्याला काय म्हणतो आपण, त्या चौकटी लावतो त्याला ग्रेनाइट, हा टोटल याला ग्रेनाइट लावलेली असं त्यांनी मला सांगितलं. ह्याच्यामध्ये आता ते फोटो जरा दाखवा कलर मधला, दरवाजे नवीन टाकलेले. तर मी तिथे गेलो, तिथं फोटो काढले. फोटो काढल्यानंतर माझ्या लक्षात आलं की इथं काहीच काम झालं नाही. तेव्हा हे तिथली अवस्था म्हणजे आताही तुम्ही गेला, मी आता हे तुमच्या समोर पत्रकारांसमोर, कारण या पत्रकार म्हणजे लोकशाहीचा तिसरा डोळा आहे, बरोबर आहे. मी तुमच्या समोर हे समक्ष सांगतोय. आणि हे झोपडपट्टीमध्ये जिथं गोरगरीब राहतात, तिथं मागासवर्गीय लोक राहतात, त्या लोकांचे हे लोकांनी ठेकेदारांबरोबर संगतमत करून संगतमत करून त्यांनी न काम करता हे बिलं घेतले.